नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि Mega Bhartiची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो. Mega Bhartiच्या प्रचंड जागा उपलब्ध झालेल्या आहेत, विविध विभागांमध्ये जाहिराती उपलब्ध झालेल्या आहेत आणि अशामध्ये एका महत्त्वाच्या विभागाची शेवटची तारीख जवळ आलेली आहे मित्रांनो आणि शेवटचे दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. घाई गडबडीत त्या विभागाचा फॉर्म भरणं राहून गेलं असेल तर लगेच भरून घ्या मित्रांनो.
त्याआधी एक महत्त्वाची सूचना, Evolution Hub चॅनलमार्फत आपण ऑनलाईन इंग्लिश ग्रामर कोर्स वितरित करीत आहोत मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश ग्रामर सोडवण्यात अडचणी येत असतील त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला एक डेमो लेक्चरची लिंक दिलेली आहे, ती लिंक बघावी, तो लेक्चर बघावा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास आवडल्यास व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधा मित्रांनो. आगामी येणाऱ्या परीक्षेमध्ये इंग्लिश ग्रामर हा खूप मोठा विषय आणि महत्त्वाचा विषय ठरणार आहे आणि ते ग्रामरचे नियम जे आहेत ते समजून गेले तर इंग्लिश ग्रामर सोप्या पद्धतीने सोडवता येतं मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, तो विभाग जो आहे तो आहे आरोग्य खात्यातल्या जाहिराती मित्रांनो. हेल्थ डिपार्टमेंटच्या ज्या सर्व जाहिराती आल्या होत्या त्याच्यात पुष्कळ जिल्ह्यांच्या ज्या आहेत त्या दहा तारीख ही शेवटची मुदत आहे मित्रांनो ऑनलाईन फॉर्म भरण्याची, तर ती आपण बघून घेऊया. बघा, दहा तारीख जी आहे ती शेवटची मुदत दिलेली आहे मित्रांनो आणि तुम्ही लगेचच त्याचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. विविध विभागांमध्ये जिल्ह्यांमध्ये जाहिराती निघालेल्या आहेत. बघा, दहा मार्च ही शेवटची तारीख आहे मित्रांनो आणि लगेच आज सात तारीख आहे. शेवटच्या दिवशी सर्व्हर हे डाऊन होऊन जातं, म्हणून तुम्ही आज आणि उद्यामध्येच हा फॉर्म भरा आणि ऑनलाईन पेमेंट करा. लगेचच तुमचा फॉर्म सबमिट करून घ्या मित्रांनो. शेवटच्या दिवशी प्रॉब्लेम्स येतात आणि काही कारणास्तव विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणं राहून जातं मित्रांनो. अभ्यासाचं व्यवस्थित प्लॅनिंग करा आणि अभ्यासात सातत्य राहू द्या मित्रांनो. लगेचच यांच्या परीक्षा ज्या आहेत त्या कंडक्ट केल्या जाणार आहेत, तर कुठल्याही प्रकारची शंका मनात ठेवू नका. परीक्षा वेळेवर होतील आणि वेळेवर निकाल लावला जाईल मित्रांनो. अभ्यासाचं नियोजन करण्यासाठीचा पुढचा व्हिडिओ माझा नक्की बघा, त्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि यासंबंधी अजून मला काही वेगळी नवीन माहिती उपलब्ध होईल तर मी तुमच्या माध्यमात तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.